आजच्या वैज्ञानिक जगतात एक मोठी बातमी. कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI आता आरोग्य क्षेत्रात नवा अध्याय लिहित आहे. चीनमध्ये विकसित झालेली नवी AI प्रणाली दीर्घकालीन आजार जसे मधुमेह आणि हृदयविकार यांचे व्यवस्थापन करण्यास मदत करत आहे. ही तंत्रज्ञान डॉक्टरांची कमतरता असलेल्या भागात मोठा बदल घडवू शकते. याचबरोबर संशोधकांनी AIच्या मदतीने औषधांना प्रतिकार करणाऱ्या जीवाणूंना हरवणारे बॅक्टेरियोफेज म्हणजेच विषाणू तयार करण्यात यश मिळवले आहे. हे औषध प्रतिरोधक संसर्गांविरुद्धच्या लढाईत महत्त्वाचे ठरू शकते. परंतु या संशोधनासोबत मोठ्या सुरक्षाविषयक जबाबदाऱ्या देखील येतात. चुकीच्या वापरामुळे धोका वाढू शकतो. AIचे हे दोन प्रयोग दाखवतात की भविष्यात वैद्यकीय जगतातील क्रांती मशीनच्या हातात असू शकते.